नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघूया सरळ व्याज या प्रकरणाचा भाग दुसरा. आपण मागच्या व्हिडिओमध्ये सरळ व्याज या प्रकरणातील सर्व basic concept बघितल्या आणि ह्या बेसिक कन्सेप्टच्या आधारे आज आपण काही सोपी उदाहरणं सोडवणार आहोत. भाग तिसऱ्यामध्ये आपण मध्यम स्वरूपाची उदाहरणं सोडवू आणि भाग चौथ्यामध्ये आपण कठीण प्रकारातली उदाहरणं सोडवू. हे उदाहरण सोडवत असताना सरळ व्याज प्रकरणातील एकमेव सूत्र आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. हे सूत्र म्हणजे आहे सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले मुदत गुणिले दर भागिले शंभर. हे सूत्र आपण सरळ व्याज बरोबर कदम भागिले शंभर असंही लक्षात ठेवू शकतो. यामध्ये क म्हणजे कालावधी, द म्हणजे दर, म म्हणजे मुद्दल आणि भागिले शंभर. फक्त हे एकच सूत्र आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ह्या एका सूत्राच्या आधारे आपण सरळ व्याज या प्रकरणातील सर्व उदाहरणे सोडवू शकतो. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पाच उदाहरणे सोडवूया. पाच उदाहरणामध्ये आपल्याला फक्त हे एकच सूत्र वापरायचं आहे. तुम्ही जर पुस्तक बघाल तर पुस्तकांमध्ये पाच उदाहरणांसाठी पाच वेगवेगळ्या प्रकारचे सूत्र आपल्याला दिसून येतात. परंतु जर आपल्याला सरळ व्याज बरोबर कदम भागिले शंभर हे एक जर सूत्र लक्षात असेल तर आपल्याला कुठलेही नवीन सूत्र लक्षात ठेवण्याची गरज नाही. आपण हे प्रकरण आरामात, यातील उदाहरणे आरामात सोडवू शकतो. सगळ्यात अगोदर आपण बघूया उदाहरण क्रमांक एक, ज्यामध्ये आपल्याला सरळ व्याज काढण्यास विचारलेलं असतं. उदाहरण नंबर एक असा आहे, दसा दसे अकरा दराने दहा हजार रुपयांचे पाच वर्षाचे सरळ व्याज काढा. मित्रांनो, दसा दसे अकरा दराने, सगळ्यात अगोदर कुठलंही उदाहरण घेतलं की आपल्याला त्या उदाहरणामध्ये दिलेली माहिती लिहिता यायला पाहिजे. आपण बघूया ह्या उदाहरणातील माहिती कुठली कुठली आहे. जर दसा दसे अकरा दराने दिलेला आहे, बरोबर, अकरा दराने म्हणजे इथे आपल्याला कळतोय दर दिलेला आहे अकरा. त्यानंतर दुसरी गोष्ट दिलेली आहे दहा हजार रुपयांचे. मी अगोदरच सांगितलं रुपये आले म्हणजे आपल्याला लक्षात यायला पाहिजे ही आहे मुद्दल. मग आपण दुसरी गोष्ट लिहू मुद्दल. मुद्दल दिलेली आहे दहा हजार रुपये. तिसरी गोष्ट आहे पाच वर्षाचे सरळ व्याज. आपण बघितलं व्हिडिओ एक मध्ये आपण बघितलं की पाच वर्ष, पाच महिने, पाच दिवस असा कालावधी दिलेला असतो म्हणजे ती असते मुदत. म्हणून आपल्याला दिलेलं आहे मुदत. मुदत दिलेली आहे पाच वर्ष आणि आपल्याला सरळ व्याज काढायला लावले. अतिशय सोपं उदाहरण आहे, आपल्याला सरळ व्याज काढायला लावलंय. सरळ व्याज या प्रकारच्या उदाहरणांमध्ये ज्या वेळेस आपल्याला सरळ व्याज काढायला सांगितलं जातं त्यावेळेस जी गोष्ट दिलेली नाही त्याला आपण एक्स मानायला हवं. म्हणून आपण हे उदाहरण सूत्राद्वारे आपण सोडवायला पाहिजे. आपल्याकडे सूत्र आहे सरळ व्याज बरोबर सरळ व्याज बरोबर कदम भागिले शंभर. मित्रांनो, आपल्याला सरळ व्याज काढायचं आहे आणि सरळ व्याज काढत असताना सगळ्यात अगोदर आपण व्याजाला एक्स मानणार आहोत, म्हणून एक्स बरोबर क, क म्हणजे कालावधी, कालावधी म्हणजे मुदत. यामध्ये मुदत आपल्याला दिलेली आहे, मुदत आहे पाच वर्ष, आपण लिहिणार पाच. यानंतर त्यांनी दिलाय the, the म्हणजे दर जो की दिलेला आहे अकरा, आणि म म्हणजे मुद्दल जो की जी की दिलेली आहे दहा हजार. याला आपण भागिले शंभर करणार आणि हे उदाहरण सोडवणार. हे उदाहरण सोडवत असताना शंभरचे दोन शून्य गेले, दहा हजारचे दोन शून्य गेले, आपल्याकडे उरतात पाच गुणिले अकरा गुणिले शंभर. याचा गुणाकार आपण करूया. पाच गुणिले अकरा म्हणजे पंचावन्न गुणिले शंभर आणि याचं उत्तर येतं पाच हजार पाचशे. म्हणजे ह्या ठिकाणी आपलं सरळ व्याज येतं पाच हजार पाचशे रुपये. मित्रांनो, हे अतिशय सोपं उदाहरण दिलेलं आहे. ह्या प्रकारच्या आपण अन्य उदाहरणं सोडवू शकतो. यामध्ये व्याजाचा दर वेगळा असेल, मुदत वेगळी असेल, कालावधी वेगळा असेल, परंतु उदाहरण सोडवण्याची पद्धत एकच आहे. तुम्हाला सरळ व्याज या प्रकरणाचे कुठलेही उदाहरण सोडवायचे असेल तर सरळ व्याज बरोबर कदम भागिले शंभर हे जर तुमचं लक्षात राहत असेल तर हे उदाहरण तुम्ही आरामात सोडवू शकता. यानंतर आपण वळूया उदाहरण क्रमांक दोन कडे. क्रमांक दोन या प्रकारे आहे. दसादसे दहा दराने दोन हजार रुपयांची दोन वर्षात रास किती होईल? मित्रांनो, ह्या प्रकारचं उदाहरण सोडवत असताना पुन्हा एकदा आपल्याला बेसिक कन्सेप्ट माहित असायला हव्या. यातील बेसिक कन्सेप्ट म्हणजे रास म्हणजे काय. मित्रांनो, हे पक्क लक्षात लिहून घ्या की रास म्हणजे मुद्दल अधिक व्याज. पुन्हा उदाहरण सोडवण्याची पद्धत सेम आहे. हे उदाहरण सोडवण्यासाठी सुद्धा आपल्याला जे सूत्र दिलेलं आहे ते एकच सूत्र लक्षात ठेवायचं आहे. ते सूत्र म्हणजे आहे सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले मुदत गुणिले दर भागिले शंभर किंवा सरळ व्याज बरोबर कदम भागिले शंभर. सगळ्यात अगोदर दिलेल्या उदाहरणातली माहिती लिहून घेऊ. उदाहरणामध्ये दिलेली माहिती अशी आहे, दसादसे दहा दराने म्हणजे आपल्याकडे दर मिळालेला आहे, दर आहे दहा, दोन हजार रुपयांची विचारलं आहे म्हणजे आपल्याला इथे कळायला पाहिजे की मुद्दल दिलेली आहे दोन हजार. त्यानंतर दिलेला आहे दोन वर्षात म्हणजे हा आहे आपला कालावधी, याला आपण म्हणतो मुदत जी की आहे दोन वर्ष, आणि रास विचारली आहे. मित्रांनो, जर आपण सूत्र बघितलं तर सूत्रात कुठेही रास दिलेली नाही. सूत्रामध्ये कदम भागिले शंभर यात रास या शब्दाचा कुठेही उल्लेख नाही. मात्र जर आपल्याला व्याज माहित असेल तर आपण मुद्दलमध्ये व्याज प्लस करून रास शोधू शकतो. म्हणजे सगळ्यात अगोदर आपण व्याज किती हे शोधायला हवं, म्हणून आपलं इथे व्याज म्हणजे किती हे आपल्याला शोधायचं आहे. आपण व्याजाला एक्स म्हणू. हे उदाहरण सोडवत असताना पुन्हा एकदा आपण आपल्या सूत्राकडे वळू. आपलं सूत्र सांगतं व्याज बरोबर कदम भागिले शंभर. पुन्हा कदम भागिले शंभर ह्याद्वारे आपण सोडवणार आहोत. व्याजाला आपण एक्स मानलं आहे. एक्स बरोबर क, क म्हणजे कालावधी, कालावधी आपल्याला दिलेला आहे दोन वर्ष, म्हणून आपण घेणार दोन. त्यानंतर दिलेला आहे दर जो की आहे दहा आणि त्यानंतर मुद्दल जी की आहे दोन हजार भागिले शंभर. आपण एक नंबरचं उदाहरण सोडवलं, सेम त्याच प्रकारचं हे उदाहरण आहे, फक्त यामध्ये फरक असा आहे की व्याज न विचारता रास विचारली आहे. फक्त व्याज काढून तुम्हाला त्यामध्ये मुद्दल ऍड करायची म्हणजे तुम्हाला रास सांगता येईल. आपण हे उदाहरण सोडूया. यातले शंभरचे दोन शून्य गेले, दोन हजारचे दोन शून्य गेले, आपल्याकडे उरतात दोन गुणिले दहा गुणिले वीस, म्हणजे दोन गुणिले दहा म्हणजे वीस आणि वीस गुणिले वीस म्हणजे चारशे. आपल्याकडे चारशे हे व्याज मिळालं आहे. जर परीक्षेमध्ये व्याज विचारला असेल तर आपलं उदाहरण इथे संपतं, परंतु आपल्याला त्यांनी विचारली आहे रास. मग आपण रास कशी काढणार, तर रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. मित्रांनो, आपण व्याज ऑलरेडी शोधलेलं आहे आणि मुद्दल आपल्याला माहिती आहे जी की आहे दोन हजार, म्हणून आपली रास बरोबर दोन हजार अधिक व्याज जे की चारशे आहे म्हणजे चारशे. इथे आपल्याला रास मिळते दोन हजार चारशे रुपये. ह्या प्रकारच्या उदाहरणामध्ये पुन्हा लक्षात ठेवण्याची गोष्ट एकच की रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. त्यानंतर हे उदाहरण आपण एक नंबरचं उदाहरण सोडवलं, सेम तसंच सोडवलेलं आहे, यामध्ये कुठलाही फरक नाही, फक्त आपण शेवटी मुद्दल आणि व्याजाची बेरीज करून रास शोधलेली आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये व्याजही विचारलं जाऊ शकतं, रासही विचारली जाऊ शकते. आपल्याला जर लक्षात आलं एक्झॅक्टली रास म्हणजे काय तर तुम्ही हे उदाहरण सोडवू शकता. यानंतर आपण वळूया उदाहरण क्रमांक तीन कडे. मित्रांनो, तिसरं उदाहरण ह्या प्रकारचं आहे. दसादसे पाच दराने आठ हजार रुपयांचे सरळ व्याज आठशे रुपये होतं तर मुदत काढा. पुन्हा सेम आहे, यामध्ये आपल्याला दिलेल्या गोष्टी, एकतर आपल्याला क दिलेला असतो, द दिलेला असतो, म दिलेला असतो, व्याज काढायचं असतं. प्रत्येक उदाहरणामध्ये चार पैकी तीन गोष्टी दिलेल्या असतात, एक गोष्ट आपल्याला शोधायची असते आणि म्हणून हे उदाहरणालाही आपण तेच सूत्र वापरणार आहोत. हे सूत्र एकदा लक्षात पाठ करून घ्या, म्हणजे आपल्याला सर्व प्रकारचे उदाहरणं सोडवता येतील. सरळ व्याज बरोबर कदम भागिले शंभर. आपण या सूत्राद्वारेच हे उदाहरण सोडू. सगळ्यात अगोदर दिलेली माहिती आपण लिहायला हवी. उदाहरणामध्ये दिलेला आहे दसादसे पाच दराने, म्हणजे दर दिलेला आहे पाच, त्यानंतर आठ हजार रुपयांचे म्हणजे मुद्दल दिलेली आहे. मुद्दल म्हणजे नेहमी हे रुपये असतात म्हणून आठ हजार रुपये दिलेली आहे. सरळ व्याज दिलेला आहे, सरळ व्याज आठशे रुपये, सरळ व्याज आठशे रुपये, तर मुदत काढा.
या अगोदर आपण सरळ व्याज शोधलेला आहे. ह्या उदाहरणामध्ये आपल्याला मुदत शोधायची आहे. मित्रांनो, जरी उदाहरण वेगळं असेल तरी याला सूत्र सेम तेच आहे. आपण एकदा सूत्र जर लिहिलं आणि जी गोष्ट आपल्याला काढायची तिला जर एक्स मानला तर हे उदाहरण सुटायला मदत होईल. सगळ्यात अगोदर आपण सूत्र लिहू. सूत्र आहे सरळ व्याज बरोबर कदम भागिले शंभर. यानंतर दिलेल्या सूत्रामध्ये आपण किमती लिहू. सरळ व्याज जे की आपल्याला दिलेलं आहे आठशे रुपये. क क म्हणजे आपला कालावधी आहे जो की दिलेला आहे, मुदत जी की आपल्याला एक्स मानायची, जी आपल्याला शोधायची आहे एक्स. त्यानंतर आपण दर लिहूया. द म्हणजे दर जो की दिलेला आहे पाच आणि म म्हणजे मुद्दल जी की दिलेली आहे आठ हजार भागिले शंभर. यामध्ये ही आठ हजारचे दोन शून्य गेले, शंभरचे दोन शून्य गेले, आपल्याकडे उरतात आठशे बरोबर एक्स गुणिले पाच गुणिले ऐंशी. हे सोडवत असताना आपल्याला एक्स ची किंमत शोधायची आहे, म्हणजे समीकरणाच्या ह्या बाजूला एक्स सोबत असणाऱ्या सर्व गोष्टी आपल्याला समीकरणाच्या त्या बाजूला पाठवायच्या आहेत. म्हणजे आठशे बरोबर एक्स इथेच ठेवायचा आहे, पाच हा इकडे एक्स ला गुणाकारात आहे म्हणजे आपल्याला तो तिकडे पाठवावा लागेल, तिकडे पाठवताना तो आठशेच्या भागाकारात जाईल. त्यानंतर गुणिले ऐंशी, ऐंशी देखील इकडे गुणाकारात आहे, तो तिकडे जाताना भागाकारात जाईल. म्हणजे आपल्याकडे उरलं एक्स बरोबर आठशे भागिले पाच गुणिले ऐंशी. हे सोडवत असताना याचा एक शून्य गेला, याचा एक शून्य गेला. आठने आपण ऐंशीला भाग देऊ शकतो. आठने जर भाग दिला तर आठ एक आठ आणि भाग जात नाही म्हणून शून्य, म्हणजे आपल्याकडे उरतात एक्स बरोबर दहा भागिले पाच. हे सोडवलं असता आपल्याला एक्स ची किंमत दोन मिळते. मित्रांनो, एक्स ची किंमत दोन मिळाली म्हणजे एक्झॅक्टली आपल्याला काय मिळालं, तर आपण एक्स हे मुदतीसाठी मांडलेलं आहे म्हणून आपल्याला मुदत ही मिळाली दोन वर्ष. हे उदाहरण सोडवत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपल्याला समीकरणाच्या ह्या बाजूची गोष्ट समीकरणाच्या त्या बाजूला नेता यायला हवी. त्यासाठी हवे असणारे रूल्स आपल्याला माहीत असले पाहिजे. त्यानंतर आपण बघूया उदाहरण क्रमांक चार. उदाहरण क्रमांक चार याप्रमाणे आहे. दसादसे चार दराने एका रकमेचे पाच वर्षात दोन हजार रुपये सरळ व्याज होते, तर मुद्दल शोधा. मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये सर्वात अगोदर व्याज शोधलं, त्यानंतर रास शोधली, त्यानंतर आपण व्याजदर शोधला आणि आता आपण शोधत आहोत मुद्दल. म्हणजे आपल्या सूत्रामध्ये दिलेल्या चार पैकी एक गोष्ट दिलेली नसते, तीन गोष्टी दिलेल्या असतात ज्या की ज्याच्या आधारे आपल्याला एक गोष्ट शोधायची असते. हेही उदाहरण आपण ह्या सूत्राद्वारे सोडवणार आहोत. सगळ्यात अगोदर लिहू दिलेली माहिती. उदाहरण असं आहे, दसादसे चार दराने, म्हणजे आपल्याकडे दर दिलेला आहे चार.
एका रकमेची रक्कम आपल्याला दिलेली नाही, म्हणजे आपल्याला मुद्दल दिलेली नाही, मग आपण मुद्दलीला एक्स मानायला हवं. मुद्दल एक्स मानू. पाच वर्षात सरळ व्याज दोन हजार रुपये होतं, म्हणजे आपल्याला व्याज दिलेलं आहे, व्याज आहे दोन हजार. तर मुद्दल शोधा. आता या प्रकारच्या उदाहरणामध्ये पुन्हा एकदा आपल्याला ते सूत्र मांडायला लागेल. आपलं सूत्र आहे व्याज बरोबर सरळ व्याज बरोबर कदम भागिले शंभर. हे सोडवत असताना व्याजाची किंमत आपण लिहूया. व्याज दिलेलं आहे दोन हजार बरोबर क, क म्हणजे कालावधी जो की आपल्याला पाच वर्षात दिलेला आहे, म्हणजे आपला कालावधी, आपली मुदत आहे पाच वर्ष. पाच गुणिले दर जो की दिलेला आहे चार आणि मुद्दल जी की आपल्याला शोधायची आहे ज्याला आपण एक्स मानलेला आहे भागिले शंभर. हे सोडवत असताना पुन्हा एकदा आपल्याला समीकरणाच्या ज्या गोष्टी ह्या भागात नको आहेत, ज्या ह्या बाजूला नको आहेत त्या तिकडे पाठवाव्या लागतील. त्या अगोदर आपण छोटं कॅल्क्युलेशन करून उदाहरण शॉर्ट करून घेऊ. दोन हजार बरोबर पाच गुणिले चार म्हणजे वीस होतात, गुणिले एक्स भागिले शंभर. इथे आपण वीसने जर शंभरला भाग दिला तर आपल्याकडे पाच मिळतात. वीस गुणिले पाच म्हणजे शंभर. मग आपल्याकडे उरतात दोन हजार बरोबर एक्स भागिले पाच. मित्रांनो, आपल्याला जर एक्स शोधायचा असेल तर आपल्याला हा पाच इकडे भागाकारात असणारा तिकडे पाठवायला लागेल, म्हणून आपल्याकडे उरेल दोन हजार, हा भागाकारातला पाच इकडे गुणाकारात येईल बरोबर एक्स, म्हणजे एक्स बरोबर दोन हजार गुणिले पाच म्हणजे दहा हजार. मित्रांनो, दहा हजार हे काय मिळालं तर आपण एक्स कशाला मानलंय ते शोधायचं आहे. मुद्दल म्हणजे एक्स जी की दहा हजार, म्हणजे आपलं उत्तर दहा हजार येतं. ह्याही प्रकरणामध्ये आपण सगळ्यात महत्वाची गोष्ट यावरती आपण फोकस करायला हवा की समीकरणाच्या ह्या बाजूची गोष्ट समीकरणाच्या त्या बाजूला कशी न्यायची. यामध्ये पुन्हा दर दिलेला होता, व्याज दिलेलं होतं, मुदत दिलेली होती, आपल्याला मुद्दल शोधायची होती. जे आपल्याला शोधायचं आहे त्याला ऑलवेज एक्स माना, तर हे उदाहरण सोडवणं अतिशय सोपं जातं. यानंतर बघूया उदाहरण क्रमांक पाच. आजचं शेवटचं उदाहरण आहे. पुढच्या भागामध्ये मित्रांनो आपण ह्याच प्रकारातली अवघड उदाहरणं बघू, ज्यामध्ये तुम्हाला मुदत ही महिन्यात दिलेली असेल, दिवसात दिलेली असेल, त्याचप्रमाणे दर हा ह्या प्रकारे चार टक्के पाच टक्के असा पूर्णांकात नसून तो तुम्हाला साडेचार टक्के, साडेआठ टक्के, नऊ पूर्णांक एक छेद चार टक्के ह्या प्रकारचा दर दिलेला असेल. हे ह्या प्रकारची उदाहरणं ही कठीण प्रकारच्या उदाहरणात येतात. सगळ्यात अगोदर आपण एक्झॅक्टली हे प्रकरण काय आहे, यातली उदाहरणं काय आहे हे समजून घेण्यासाठी आपण सोप्या उदाहरणाच्या द्वारे कन्सेप्ट समजून. शेवटचं उदाहरण, उदाहरण क्रमांक पाच, दसादसे काही दराने एक हजार दोनशे रुपयांचे दोन वर्षात सरळ व्याज चारशे ऐंशी रुपये होतं, तर व्याजदर शोधा. पुन्हा आपण ह्या उदाहरणातल्या गोष्टी लिहूया. दसादसे काही दराने बाराशे रुपयांचे एक हजार दोनशे रुपयांचे म्हणजे आपल्याला मुद्दल दिलेली आहे, मुद्दल आहे एक हजार दोनशे. त्यानंतर दोन वर्षात कालावधी दिला आहे म्हणजे मुदत दिलेली आहे, मुदत बरोबर दोन. त्यानंतर सरळ व्याज दिलं आहे, सरळ व्याज हे झालं आहे चारशे ऐंशी रुपये आणि आपल्याला त्यांनी व्याजदर शोधायला लावला आहे म्हणजे दर शोधायला लावला. दर आपण एक्स मानू कारण की आपल्याला दर शोधायचा आहे. पुन्हा सूत्र लिहूया, सरळ व्याज बरोबर कदम भागिले शंभर. सूत्रामध्ये किमती टाकूया. सरळ व्याज बरोबर व्याज त्यांनी ऑलरेडी दिलेलं आहे चारशे ऐंशी रुपये म्हणजे चारशे ऐंशी बरोबर क म्हणजे कालावधी, कालावधी त्यांनी दिलेला आहे दोन वर्ष म्हणून दोन. दर जो की दिलेला नाहीये म्हणजे आपण त्याला एक्स मानले म्हणून एक्स आणि मुद्दल दिलेली आहे एक हजार दोनशे रुपये भागिले शंभर. हे उदाहरण आपण सोडूया. ह्या उदाहरणातले बाराशेचे दोन शून्य गेले, शंभरचे दोन शून्य गेले, आपल्याकडे उरतात चारशे ऐंशी बरोबर दोन एक्स गुणिले बारा. मित्रांनो आपल्याला एक्स शोधायचा आहे. जर एक्स शोधायचा असेल तर एक्स सोबत असणाऱ्या समीकरणाच्या ह्या बाजूच्या सर्व गोष्टी आपण तिकडे पाठवून देऊ. म्हणजे चारशे ऐंशी हा दोन एक्स ला गुणाकारात आहे म्हणजे तो चारशे ऐंशी ला भागाकारात जाईल. त्याचप्रमाणे बारा हा एक्स ला गुणाकारात आहे तोही चारशे ऐंशी ला भागाकारात जाईल, बरोबर एक्स. आपण सोडूया, चारशे ऐंशी भागिले चोवीस बरोबर एक्स. चोवीसने चारशे ऐंशी ला जर भाग दिला तर चोवीसच्या पाड्यात अठ्ठेचाळीस येतात म्हणजे एक्स बरोबर चोवीस एक चोवीस, चोवीस दोन अठ्ठेचाळीस आणि हा शून्य म्हणजे एक्स बरोबर वीस. एक्स बरोबर वीस म्हणजे हा झाला आपला व्याजदर, म्हणून व्याजदर हा वीस टक्के असेल हे आपलं उत्तर असेल. या, या प्रकारे सरळ व्याज या प्रकरणातील पाच सोपी उदाहरणं आपण बघितली आहेत. पुढच्या भागामध्ये आपण मध्यम प्रकारची उदाहरणं बघू आणि शेवटच्या भागामध्ये आपण कठीण उदाहरणं बघू. या कठीण उदाहरणांचा तुम्हाला एस एस सी बँकिंग ह्या लेवलला फायदा होईल आणि मध्यम प्रकारची उदाहरणं क्लास तीन आणि क्लास चार लेवलच्या सर्व प्रकारच्या एक्झामसाठी होतील. सोपी उदाहरणे ही कन्सेप्ट समजण्यासाठी आणि क्लास चार म्हणजे पोलीस भरती, परिचर यासारख्या एक्झामसाठी उपयोगी पडतील. या मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करू शकता. त्याप्रमाणे व्हिडिओ कसा वाटला, यामध्ये अजून काय सुधारणा हवी हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करू शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे SBfied Maths ह्या चॅनलला सबस्क्राईब करून फ्युचरमध्ये येणारे सर्व व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये काही महत्त्वाच्या लिंक्स दिलेल्या आहेत.